ईव्हीएम विरोधात संघर्ष करण्यासाठी जन आंदोलन उभं करावं लागणार आहे. त्यासाठी बहुजन समाजाने एकत्र येऊन प्रयत्न करावे लागतील, असं मत भारत मुक्ती मोर्चाचे अध्यक्ष वामन मेश्राम यांनी व्यक्त केले. या आंदोलनाला समर्थन मिळवण्यासाठी बहुजन समाज जोडो यात्रा आयोजित केली आहे. त्यानिमित्त शिरूर येथील संविधान चौकात जनसभेचं आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी वामन मेश्राम माध्यमांशी बोलत होते. या जनसभेला राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे माजी आमदार अशोक पवार तसेच बहुजन मुक्ती पार्टीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शिवशाही न्यूजशी संवाद साधताना अशोक पवार यांनी देखील ईव्हीएम बाबत आंदोलन उभं करावं लागणार आहे, असं मत व्यक्त केलंय. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
नाही. ईव्हीएमच्या विरोधामध्ये दबक्या आवाजामध्ये बोलतात, परंतु उतरून कोणी तीव्र संघर्ष करण्याच्या तयारीत दिसत नाही. काय भूमिका आहे तुमची याच्याविषयी?
आता जे छोटे पक्ष संपवायला निघत आहेत त्याला सुद्धा ईव्हीएम जबाबदार आहे, परंतु त्या लोकांना निश्चितपणे कळून नाही राहिलंय की हे ईव्हीएम मुळेच होऊन राहिलंय. पण हे ईव्हीएम मुळेच होऊन राहिलंय. ईव्हीएमचा एक महत्त्वपूर्ण उद्देश, ईव्हीएमचा एक महत्त्वपूर्ण उद्देश बायपोलर सिस्टम आणणे आहे. की काँग्रेस गेली की बीजेपी आली पाहिजे आणि बीजेपी गेली तर काँग्रेसच आली पाहिजे. ह्या दोन पक्षाच्या व्यतिरिक्त कुठलेही पक्ष भारतामध्ये अस्तित्वात राहिले नाही पाहिजेत. हा एक मुख्य उद्देश आहे.
9 एप्रिलला परत जेल भरो आंदोलनाची तुमची हाक आहे आणि त्याच्यानंतर संघटना पातळीवर फक्त हे होणार आहे का सगळे पक्षांना घेऊन आंदोलन करणार आहे?
नाही, आम्ही सर्व प्रकारच्या लोकांशी संपर्क करत आहोत आणि त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की हे या आंदोलनामध्ये सहभागी व्हा. ते आता तुम्ही म्हणता छोट्या पक्षाच्या लोकांशी सुद्धा संपर्क चाललेला आहे.
आता याच्यातून तुम्ही जेल भरो आंदोलनामधून जनतेला काय संदेश काय देणार आहात म्हणजे याच्यासाठी?
हे राज्यकर्ता पक्ष हा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जर घोटाळा करत आहे तर छोट्या मोठ्या कारवाईनं ते मानणार नाही, मोठी कारवाई करावी लागेल म्हणून जेलभरो करत आहोत. जेलभरो ही महाराष्ट्रापुरतं नाही आहे. आज 625 जिल्ह्यामध्ये आणि 32 राज्यामध्ये हे होत आहे. हे छोटं मोठं संघटन नाही. मी 19 वर्षाचं वय असताना, आता 68 चालू आहे, एवढे वर्ष झाले, 49 वर्ष एवढं मोठं संघटन उभं केलंय. 32 राज्यातील 625 जिल्ह्यामध्ये आणि 2030 पर्यंत 6 लाख गावामध्ये हे आंदोलन पोहोचणार. म्हणजे हे आंदोलन जन आंदोलन होण्याच्या दिशेने घेऊन जावं लागेल. जन आंदोलनामुळे इंग्रज गेलेत, तर जन आंदोलनामुळे ह्या सर्व वाईट गोष्टी संपतील. जन आंदोलनाच्या अगोदर ह्या गोष्टी संपतील असं मला वाटत नाही.
आता जे महाराष्ट्रामध्ये लोकसभा आणि विधानसभामध्ये जे 4-5 महिन्याचा कालावधी होता, त्या कालावधीमध्ये जे काही प्रश्न उपस्थित केले जाते विरोधी पक्षाकडून की जे मतदारांची संख्या वाढलेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये तर असं कुठेही उत्साहाचं वातावरण दिसलं नाही का ज्यांना जल्लोष झालेला दिसला नाही. लोक दबक्या आवाजामध्ये आजही त्यांची चर्चा आहे का ईव्हीएम मध्ये घोटाळा आणि तुम्ही एवढा दिवसापासून संघर्ष करताय, त्याला कुठंतरी यश मिळताना दिसतंय का, असं काय भावना आहे तुमची?
बीजेपीच्या लोकांचे सर्व गठबंधन मिळून 232 जागा आल्या, कुठेही त्यांनी जल्लोष साजरा केला नाही. कारण आम्ही विचारलं, अरे जल्लोष का नाही, जिंकला ना तुम्ही? ते म्हटले जरा आम्हाला समजून राहिले, आम्ही जिंकलो कसे, <laughs> आम्ही जिंकलो कसे हेच आम्हाला कळून नाही राहिले, आम्ही जिंकणारच नव्हतो, आम्ही जिंकलो कसे? आता आमच्याच मनामध्ये जर प्रश्न असेल की आम्ही जिंकलो कसे, तर मग आता उल्हास कसा साजरा करायचा हे समजत नाही. कशाचा साजरा करायचा, घोटाळ्याचा साजरा करायचा की कशाचा साजरा करायचा? की पहिल्यांदा असं झालंय. लोकांच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न आहे की जर जिंकलेले लोक जिंकले असताना सुद्धा आपल्या जिंकण्याचा उत्साह साजरा करत नाहीत, याचा अर्थ त्यांच्या मनामध्येच शंका आहे. कारण लोकांना काय वाटते, प्रामाणिकपणे निवडणुका झाल्या पाहिजेत आणि कोणी येऊ द्या ना, प्रामाणिकपणे कोणी निवडून येऊ द्या, जो प्रामाणिकपणे निवडून येईल त्याने राज्य करण्याचा अधिकार आहे, जनतेला अधिकार आहे ना लोकांना निवडून देण्याचा. पण ईव्हीएम मशीननी तो अधिकार हिरावून घेतलेला आहे. जनतेचा अधिकार आज ईव्हीएम मशीनच्या ताब्यामध्ये गेलेला आहे. तेव्हा आजकाल MLA आणि MP हे जनता निवडत नसून ईव्हीएम निवडते. म्हणजे ही लोकशाही राहिली नसून आता ईव्हीएम शाही झालेली आहे. म्हणून लोकांना कोणी बीजेपीचे लोक किंवा काँग्रेसचे लोक फारसं काही विचारत नाहीत आता. तुमच्या मतावर आम्हाला निवडूनच यायचं नाही तर तुम्हाला विचारायची काय आवश्यकता आहे? आता काय विचारतच नाही. ओके.
भारत मुक्ती मोर्चाचा.
बापू, आज बहुजन मुक्ती मोर्चा यांचं जे आज या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे आणि देशभरामध्ये आज आपण सर्वसामान्यापासून सर्वांचेच असे एक प्रोपगंडा झालेला आहे का लोकसभेनंतर विधानसभा जी झाली त्याच्यामध्ये जे राहुल गांधींनी लोकसभेमध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे का एवढं मतदान आलं कुठं? आजही निवडणूक आयोगावर जे जे आरोप केले झाले त्याचं कुठल्याही प्रकारचं उत्तर आले नाही आणि तुम्ही 2024ची ही विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे आणि हा जो निकाल आहे तो जनतेने दिला असेल किंवा ईव्हीएम मध्ये दिला.
शिरूर सर्व कार्यकर्त्यांना विनंती.
जनतेने दिला असेल किंवा ईव्हीएम सेटिंग काय असेल, तुम्हाला काय वाटतं का हा खरंच ईव्हीएमचा घोटाळा असू शकतो का?
आज आपण पाहतोय चर्चा की संपूर्ण देशामध्ये ईव्हीएम मशीनची चर्चा सुरू आहे. याच्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्याला काय कारणं अशी दिसतात. उदाहरणार्थ निवडणूक झाल्याच्या नंतर त्याच्याविरुद्ध दाद मागायची संधी असते, ती प्रत्येक उमेदवाराला असते. ती मागत असताना ज्या वेळेला आम्ही रिकाउंटिंगसाठी पैसे भरले, उदाहरणार्थ एकूण बूथच्या 20% बूथचे तुम्ही पैसे, सॉरी 5% बूथचे पैसे भरू शकता. म्हणजे 400 बूथ असले तर 20 बूथचे तुम्ही पैसे भरायचे. आता हे 20 बूथचे पैसे भरत असताना सुद्धा एका बूथला 47,200 फार मोठी रक्कम आहे, कारण एका बूथला 1000 किंवा 1000च्या आतच मतदान आहे. आणि मग याच्यामध्ये तुम्ही मागासवर्गीयांना पण काही सवलत दिलेली नाही, तुम्ही सरधोपट सगळ्याला 47,200 रुपये एका बूथला. बऱ्याचशा लोकांनी माझ्यासहित आम्ही सगळ्यांनी हे पैसे भरले, 47,000 रुपये 200 एका बूथ. आम्हाला लेखी पत्र दिलं, सांगितलं की आम्ही तुम्ही ज्या बूथचे पैसे भरल्यात, उदाहरणार्थ आम्ही बूथ नंबर एका शिरूर गावातल्या 5 नंबर बूथचे पैसे भरले, इथले 15 नंबर बूथचे पैसे भरले, ती मतं आम्ही अजिबात मोजणार नाही. आम्ही तुम्हाला डेमो दाखवणार, एक तुम्हाला चिन्ह देणार, उदाहरणार्थ ॲपल चिन्ह दिलं, ती बटणं आम्ही दाबणार 500 वेळेला आणि ते दाखवणार. आमची मागणी काय आहे की ज्या बूथमध्ये ज्या पेटीमध्ये जे मतदान पडले त्याबद्दल आम्हाला संशय की इथं आम्हाला मतं चांगली पडलेली नाही, कमी आहेत, ती मतं मोजा, तर त्याला बंदी त्यांनी घातली. नवीन एक GR काढला ह्या निवडणुकीनंतर की तुम्हाला जी इलेक्ट्रॉनिकची माहिती आहे ती कसली तुम्हाला देण्यात येणार नाही. मग अनेक उमेदवारांनी ज्यांनी इलेक्शन पिटिशन केलं असेल काय, त्यांनी ते पैसे परत काढले, कारण तुम्ही मोजणारच नाही ना. आम्हाला उलट अधिकारी सांगत होते की जर ती मतं मोजणार नाही तर तुम्ही पैसे का वायाला घालवता, पैसे काढले. आणि आपल्याला लक्षात येत असेल की ज्या वेळेला EVM मशीनला तुम्ही आपण मतदान केलं, आपण पाहत होतो बटन दाबल्यानंतर मत पडताना त्याची जी काच होती त्या काचेचा कलर कसला होता आठवतो तुम्हाला? तो ब्ल्यूश होता. काच कशी पाहिजे? चष्म्यासारखी क्लिअर पाहिजे की बुवा आज प्रत्येकाला आपलं मत पाहण्याचा अधिकार आहे कायद्यात. मी मतदान कोणाला केलं, खरं म्हणजे ते मत पडताना ती चिठ्ठी आपल्या हातात यायला पाहिजे ना, आम्ही डब्यात टाकायला पाहिजे, म्हणजे कुठले संशय राहणार नाही. आम्ही मतदान ज्या वेळेला बटन दाबून करतोय, उदाहरणार्थ अमुक अमुक एका चिन्हाला आम्ही मतदान केलं, ते चिन्हाची जी काही स्लिप आहे ते बाहेर येऊन आमच्या हातात यायला पाहिजे आणि आम्ही ते पूर्वीसारखं त्याच्यात टाकलं पाहिजे. सोपं आहे ना. परंतु त्या पद्धतीत काही बदल होताना दिसत नाही. इलेक्शन कमिशन कोणाचंच ऐकायला तयार नाही. मग त्यामुळं याच्यामध्ये संशयाचं वातावरण निर्माण होतं. खरं म्हणजे सरकारचं काम आहे की हा संशय दूर करणं गरजेचं आहे लोकशाहीमध्ये. आज अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये ही पद्धत बंद केली EVMची आणि मतदान जे पूर्वी आपल्याकडं होतं या देशामध्ये त्या पद्धतीनं बॅलेट पेपरवरती मतदान केलं जातं. म्हणून हे बदल होणं, लोकांच्या मनामध्ये संशय नाही राहिला पाहिजे, म्हणून हा बदल होणं काळाची गरज.
दिवसेंदिवस होणाऱ्या या आंदोलनामध्ये तुमच्या पक्षाच्या वतीने काही भूमिका असेल का या आंदोलनाला किंवा साथ देणे किंवा विरोधात उतरून काही?
नक्कीच आपण पाहिलं असेल की उत्तमराव जानकर आमचे आमदार आहेत, ते सातत्यानं याच्यावरती आपली भूमिका ठाम मांडत आहे. त्यांनी प्रयोग म्हणून मरकडवाडीला करायचं ठरवलं. आता ठीक आहे, ते थांबवणं वेगळं, पण अख्खं गाव पोलीसमय करून टाकलं, परत संशय येतो. म्हणून पक्षाच्या वतीनं आमचे उत्तमराव जानकर साहेब त्यात हिरारीनं भाग घेतात.
बहुजन मुक्ती मोर्चाचे वामन मेश्राम देशभरात निवडणूक सुधारणा, बहुजनांचं राजकारण याच्यावर प्रचार करत असतात. 2019ला जी निवडणूक झाली त्यानंतर त्यांनी EVM मशीनच्या विरोधात खूप मोठा आवाज उठवला होता. त्याच्यावर राज ठाकरे यांनी ममता बॅनर्जी आणि सोनिया गांधींची भेट घेतली. त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण बऱ्यापैकी मोदींच्या फेवरमध्ये आलं 2019च्या निवडणुकीनंतर. 2024ला तर EVM मशीननं पूर्ण कडेलोटच करून टाकलं.
हो, बरोबर.
तर राजकीय पक्षांचं नाव आता वामन मेश्राम साहेबांनी घेतलं. ह्या राजकीय पक्ष जनतेचा रेटा पुढे रेटायला का तयार होत नाही?
त्यांनी सांगितलं हे रस्त्यावर उतरूनच करावं लागेल. आज आपण पाहतोय की सरकारच्या मनामध्ये बॅलेट पेपरवरती जाण्याचं अजिबात दिसत नाही. अशा वेळेला यामध्ये जर सुधार करायचा असेल तर जनतेला रस्त्यावरती, पक्षाला रस्त्यावरती उतरावं लागेल, आंदोलन करावं लागेल, तरच त्यात सुधार होतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.